बटाटे वडा तर नेहमीच खाता, पण तुम्ही जर मांसाहार प्रेमी असाल तर आता Kolhapur आतील चिकन वड्याची टेस्ट घेऊन बघा. चिकनचे पीसेस असलेला आणि बेसनच्या पिठाचा आवरण असलेला कुरकुरीत तळलेला महावीर कॉलेजजवळचा चिकन वडा अल्पावधीतच खूपच फेमस झालाय. शिवाय इथं मिळणारा चिकन कोर्नॅटो कोन हा पण एक वेगळाच पदार्थ आहे. महावीर कॉलेजजवळील एम बी चिकन वडा सेंटरवर हे नाविन्यपूर्ण पदार्थ खाण्यासाठी गर्दी असते. चला तर टेस्टी Kolhapur मध्ये आज पाहूया चिकन वड्याची चव.
महावीर कॉलेजच्या जवळच एम बी चिकन वडा सेंटरची गाडी दिसते. याच परिसरात राहणाऱ्या मयूर प्रकाश भोसले आणि संध्या भोसले यांनी तीन वर्षापूर्वी चिकन कोर्नॅटो कोन आणि चिकन वडा ही नवी रेसिपी बनवली. सुरुवातीला हे पदार्थ त्यांनी आपल्या मित्रमंडळींना खाऊ घातले. सर्वांनाच या दोन्ही खाद्यपदार्थांची चव आवडली आणि मग त्यातूनच आत्या आणि भाच्यानं महावीर कॉलेजजवळ एम बी चिकन वडा सेंटर सुरू केलं. बटाट्याच्या वड्यामध्ये बटाट्याची भाजी असते, तशी इथल्या चिकन वड्यामध्ये चक्क चिकनची भाजी असते. बोनलेस चिकनपासून बनवलेला गरमागरम चिकन वडा मांसाहार प्रेमींमध्ये चांगलाच फेमस झालाय. बोनलेस चिकनमध्ये कांदा, लसूण, टोमॅटोची पेस्ट, गरम मसाले मिसळून एक प्रकारे चिकनचं सारण बनवलं जातं. ते बेसनच्या पिठात बुडवून हे वडे तेलात तळले जातात. गरमागरम चिकन वडे पावामध्ये घालून देताना तीन प्रकारच्या चटण्यांचा वापर केला जातो. तीस रुपयांना मिळणारा इथला गरमागरम चिकन वडा खाण्यासाठी अनेक जण आवर्जून महावीर कॉलेजजवळ येतात. इथला चिकन कोर्नॅटो हा पदार्थसुद्धा नवीनच आहे. बॉयलर चिकनचा खिमा एका कोनात भरला जातो. कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यापासून बनवलेले हे कुरकुरीत कोन आईस्क्रीमच्या कोनसारखेच दिसतात, पण या कोनमध्ये खिमा भरून त्यावर गोड तिखट पाणी टाकलं जातं आणि वरून बारीक शेव टाकलेला हा चिकन खिमा कोर्नॅटो कोन चवीला अप्रतिम लागतो. त्यामुळं एम बी चिकन वडा सेंटरवर तरुणाईची गर्दी वाढतीये. याशिवाय ज्यांना कोनमधून खिमा खायचा नसेल तर त्यांच्यासाठी पारंपरिक पद्धतीनं चिकन खिमा पाव इथं मिळतो. पावामध्ये भरलेला चिकनचा खिमा अत्यंत टेस्टी आहे. एकूणच टेस्टी Kolhapur च्या प्रवासात Kolhapur आत नव्यानं सुरू झालेले हे पदार्थ नक्कीच दखलपात्र आहेत.